नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. जालना येथे सकल बंजारा समाजाकडून मंत्री पंकजा मुंडे यांना काळे पट्टे दाखवून निषेध. जालना येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळे पट्टे दाखवून राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे यांचा बंजारा समाजाकडून निषेध करण्यात आला. बंजारा समाजाकडून ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी करण्यात येत आहे. राज्यभरात सर्वत्र बंजारा समाजाकडून आंदोलन करण्यात येत आहे. जालना येथे बंजारा समाजातील दोन युवक हे आरक्षणासाठी आमरण उपोषण करत आहेत. जालना येथे राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे आल्या होत्या, पण त्यांनी उपोषण करणाऱ्या युवकांची भेट न घेतल्यामुळे सकल बंजारा समाजाकडून निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच बंजारा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. रयत संवादसाठी राम राठोड, जालना. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। लागू करा, लागू करा। जी एखादा मोठा समाज असला की तिथं तुम्ही जातीवाद, तिथं जातीवाद दिसत नाही का तुम्हाला? तिथं तिथं जाऊ तुम्ही गुडघे टेकता. म्हणजे इथं आमचं छोटा समाज आहे, गरीब समाज आहे, मागासलेला समाज आहे, अशा लोकांना तुम्ही भेट देत नाही. आम्ही आता जालनाभर आजच्या आवाज जर पालकमंत्री आल्या नाही तर भेट देण्यासाठी
पूर्ण रस्ता बंद करायचा, पूर्ण रस्ता.
संपूर्ण आता हा मेसेज गेलेला आहे तांड्या तांड्यामध्ये. आमच्यावर किती लाठीचार्ज बी झाला तरी चालेल, आम्हाला इथं मारून टाकलं तरी चालेल. आणि इशारा देतो आम्ही, जर आजची आज इथं पालकमंत्री नाहीतर जिल्हाधिकारी येऊन आम्हाला इथं जर आव्हान देत नाही, येऊन देत नाही, मी स्वतः इथं आत्महत्या करणार, मी स्वतः इथं आत्महत्या करणार. एका तुम्ही एवढं जातीवाद करता. हैदराबाद गॅजेट तुम्ही एखाद्या मोठ्या समाजाचं आंदोलन होतंय, मोर्चा होते तेव्हा तुम्ही त्यांना भेटी गाठी देता, सगळं मंत्रिमंडळ जाऊन तिथं गुडघे टेकता. म्हणजे आमचा गोरगरीब समाज असताना तुम्ही येत येत नाही. आमचं इथं मर्डर झालं तरी चालेल, आम्ही इथून उठणार नाही. आणि आम्हाला लाठीचार्ज केला तरी चालेल, आम्ही इथून उठणार नाही. तुम्हाला विनंती आहे की जोपर्यंत इथं पालकमंत्री येणार नाही, नाहीतर जिल्हाधिकाऱ्यांना त्यांना विनंती करा, आम्हाला येऊन इथं लिहून द्यायला पाहिजे की हैदराबाद गॅजेट आम्ही लागू करणार आणि एसटी आरक्षण मिळणार, तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
शासनाकडे शिफारस करू.
आम्हाला तुम्हाला मारायचं तर मारू शकता, आमच्यावर लाठीचार्ज झाला तरी चालेल, आम्ही आत्मदहन करण्यासाठी बी आम्ही तयार आहोत. आम्ही कोणत्याही गोष्टीसाठी आम्ही तयार आहोत, कारण की हा गोरबंजारा समाज सगळा मागासलेला समाज आहे. उद्या जर दिवाळी झाली तर आमच्या तांड्यामध्ये एक बी लोक दिसत नाही, आमचे फक्त जे म्हातार लोक आहेत ते तांड्यामध्ये दिसतात. म्हणजे या समाजाशी या लोकांना घेणं देणं नाही. आमच्या जीवावर मोठे होता तुम्ही, आमच्या जीवावर जेवढे आमदार खासदार असतील सगळे जातीवादी आहेत सगळे, यांना आमचे लोक चालत नाही, आमचं मतदान चालतंय. म्हणून या सरकारचं आणि या पंकजा मुंडे या जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत यांचा देखील आम्ही जाहीर निषेध करतो. इथं तुम्ही येता आणि भेट देखील देऊन जाऊ शकत नाही, तुम्ही सगळे जातीवाद आहेत.